नवी पेठ येथील निवारा वृद्धाश्रम येथे श्री गणेश ग्रुप यांच्यातर्फे सर्वजातीय विशेष मुलं म्हणजे कर्णबधीर, मूकबधीर, मतिमंद, दिव्यांग व पोलिओग्रस्त अशा मुलांसाठी आज वधूवर मेळावा संपन्न झाला. सामाजिक उपक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना शहर प्रमुख श्री गजानन थरकुडे यांच्या हस्ते करण्यात आले. आज या कार्यक्रमात 350 वधूवरांनी भाग घेतला. डॉक्टर राजेंद्र भवाळकर, सौ नेहा कुलकर्णी, सौ विद्या भोसले, सौ वैष्णवी जोगळेकर, श्री बजरंग कुंभार यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला डॉक्टर अंजली जोशी, श्री प्रवीण ओसवाल यांची विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निरंजन कुलकर्णी यांनी केले. या मेळाव्यास कसबा विधानसभेचे लोकप्रिय आमदार श्री रवींद्रजी धंगेकर यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच ज्येष्ठ पत्रकार श्री सचिन कोळी हेही उपस्थित होते.
मी डॉक्टर राजेंद्र भवाळकर. श्री गणेशा ग्रुप ही वधूवर सूचक मंडळांच्या चालकांची एक संघटना 1996पासून चालवतो आहे आणि त्या माध्यमातून काही आमचे प्रातिनिधिक स्वरूपात आमच्याबरोबर असणारे सहकाऱ्यांनी मिळून आम्ही आज एक दिव्यांग वधूवरांचा मेळावा इथे निवारा वृद्धाश्रमामध्ये आयोजित केला होता, जो राज्यव्यापी होता. त्याच्यामध्ये अंदाजाने साधारणतः 275च्या आसपास संख्येने वधूवर आणि त्यांचे पालक उपस्थित होते. त्यामध्ये अस्थिव्यंग, कर्णबधीर, मुकबधीर, मतिमंद, दिव्यांग मंडळींचा त्याच्यामध्ये सहभाग होता आणि दिव्यांग व्यक्तींसाठी लग्न जमवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या मोजक्या संस्थांमध्ये आमची संस्था हे मला अभिमानाने सांगावं असं वाटतं. यातनं जमणारी जी लग्न आहेत ते लग्न देखील आम्ही आमच्या ग्रुपच्या माध्यमातून आणि काही स्थानिक मंडळींच्या मदतीने पूर्णतः विनामूल्य स्वरूपात लवकरच लावून देणार आहोत, हे मला सांगायला विशेष आनंद वाटतो. गेल्या साधारणतः 16-18 वर्षामध्ये अशा साधारण स्वरूपाची 125च्या आसपास लग्न जमवली आणि लावल्याचं श्रेय आमच्या या सगळ्या गणेशा ग्रुपकडे आहे आणि यांचे सगळ्यांचे संसार अतिशय सुरळीतपणे चालू आहेत हे सांगायला मला विशेष आनंद वाटतो. तुम बेसहारा हो तो किसी का सहारा बनो, तुमको अपने आप ही सहारा मिल जाएगा, हे वाक्य लोकांनी लक्षात ठेवलं तर एकमेकांना सपोर्ट करून ही मंडळी आपसात उपस्थित राहू शकतात.
मी विवाहापूर्वी अटेंड केले होते, त्याच्यामध्ये आज आपण आहात. तर शोधल्याशिवाय काही सापडत नाही, त्यामुळे शोधत गेलं पाहिजे. बऱ्याच जणांना संकोच वाटतो की मी आता कसा जाऊ, परंतु धावत्या जगामध्ये आपण दुसऱ्याकडे गेलो तर दुसऱ्यांना आपली माहिती आणि दुसऱ्यांची आपल्याला माहिती मिळेल आणि आपलं जीवन पुढचं आनंददायी व्हायला मदत होईल. त्यामुळं मी एवढंच सांगेन की अशाच एका मेळाव्यामधून माझा माझ्या पत्नीसोबत परिचय झाला आणि 5 वर्षापूर्वी विवाह झाला. आता 2.5 वर्षाचा मुलगा आहे, सरांनी सांगितलं, आणि खूप आनंदी आम्ही जगतो आहोत. दोघंही दिव्यांग असून देखील घरातल्या कुणाच्याही मदतीशिवाय पुण्यामध्ये राहतो आहोत आणि आता स्वतःचं घरही झालंय, स्वतःचं दुकानही झालंय आणि.